स्वप्नात रंग भरताना भाग 30. लेखिका pihu shirke, शब्दसखी. शुभम ह्याच विचारात होता की त्याला केबिनमधून रुही आत ऑफिसमध्ये येताना दिसली. तसं शुभम रागातच केबिन बाहेर येऊन रुही वर येण्याची वाट बघायला लागला. शुभमच्या तोंडावर असणारा राग बघूनच आज कोणीतरी शुभमची शिकार होणारच आहे याची जाणीव होऊनच सगळे थरथर कापायला लागले. इतका राग कोणीच बघितला नव्हता अजून त्याचा. शुभ्रा आणि साक्षी दोघीसुद्धा शुभम बघणाऱ्या दरवाजाकडे एकटक बघत होत्या आणि ती रुही नसावी याची देवाकडे प्रार्थना करत होत्या. आता पुढे रुही दारातून आतमध्ये आली तसं शुभमला समोर बघून रुहीची पावले तिथेच थांबली. या मिस रुही, आत या. तिथेच का थांबल्या तुम्ही? या इकडे, इथे या. शुभम रागातच रुहीला म्हणाला. शुभमचा राग बघून सगळ्यांना रुहीवर दया येत होती. शुभ्रा शुभमजवळ येऊन काही बोलणारच की शुभमनी तिला हात दाखवून शुभ्राला गप्प बसायला सांगितलं. रुही हळूहळू चालत शुभम समोर येऊन थांबली. Sorry sorry sir, Ruhi कशीतरी म्हणाली. का केलं असं तू? किती पैसे भेटले तुला असं करून? मला सांगायचं ना, मी दिले असते तुला पैसे. माझी बदनामी करायचा विचार होता ना तुझा? तुला कल्पना तरी आहे का तू आज काय केलं आहेस? जो माणूस आपलं प्रेझेंटेशन नीट सांभाळू शकत नाही तो प्रोजेक्ट तरी कसा पूर्ण करणार? अशी बदनामी करायची होती ना तुला माझी? असा बदला घ्यायचा होता का तुला माझा? ज्या दिवसापासून तू माझी बायको बनून माझ्या आयुष्यात आली त्या दिवसापासूनच मला खुश राहून द्यायचंच नाही असा विचार केला आहेस का तू? स्वतःच्या कंपनीसोबत असं करताना तुला थोडी पण लाज नाही वाटली का गं? माझं सोड, पण माझे आई बाबा किती विश्वास ठेवतात तुझ्यावर. त्यांच्या पण विश्वासाची किंमत नाही का तुला? सांग ना, किती रुपये घेतले तू त्याच्याकडून? तू काय केलं आहे ते तरी कळतंय का गं तुला? शेवटी भिकारीपणा दाखवलाच ना तू तुझा. सोडणार नाही मी तुला आता. तू जे काही केलं त्याची शिक्षा तर तुला नक्कीच भेटणार. डोंट वरी, तुला ऑफिसमधून काढणार नाही मी. जर मी तसं केलं तर तुला शिक्षा भेटणारच नाही.
शुभमच्या तोंडून बायको ऐकूनच सगळे एम्प्लॉई रुहीकडे बघायला लागले. आजपर्यंत जिला सगळे एक साधी एम्प्लॉई समजत होते ती आपल्या बॉसची बायको होती हा त्यांच्यासाठी शॉकच होता. कितीतरी पोरींची आज मनं तुटली होती, पण त्याहीपेक्षा जो माणूस आपल्या बायकोला सोडत नाही तो माणूस आपल्याला काय सोडणार याची त्यांना जास्त भीती वाटत होती. तुम्ही सगळे काय तमाशा बघताय का? याचे पैसे देतो का मी तुम्हाला? काम करा गप आपापलं, आणि तू तुझ्या कामाला लाग. शुभम असं बोलताच रुही तिच्या डेस्ककडे जाऊ लागली. तिकडे कुठे चाललात मिस रुही? रुहीला आपल्या डेस्ककडे जाताना बघताच शुभम म्हणाला. माझ्या माझ्या काम करायला सर, रुही कशीतरी म्हणाली. हे तुमचं काम नाही मिस रुही, शुभम रुहीला म्हणाला. पण शुभम असं बोलताच रुही, शुभ्रा आणि साक्षी सगळे शुभमकडे बघायला लागले. शुभम असं बोलताच रुही प्रश्नार्थक नजरेने शुभमकडे बघायला लागली. आजपासून तुम्ही हे काम नाही करायचं मिस रुही, शुभम रुहीकडे बघत रुहीला म्हणाला. आजपासून तुम्ही बाथरूम साफ करणार. शुभम असं बोलताच शुभ्रा रागात शुभमकडे बघायला लागली. दादा. शुभ्रा काही बोलणारच की शुभमनी तिला गप्प बसवलं. रुहीने हळूच मान हलवून शुभ्राला काही नको बोलू असा इशारा केला. एक तासाच्या आत ऑफिसमधले सगळे बाथरूम साफ करून मला तू माझ्या केबिनमध्ये पाहिजे. त्यानंतर बाकीचे पण काम आहेतच तुला. जर कोणी रुहीला मदत करायचा प्रयत्न केला तर त्याचा आज ऑफिसमधला शेवटचा दिवस असेल, लक्षात ठेवा सगळ्यांनी. इतकं बोलून शुभम सगळ्यांवर एक नजर टाकून रागातच आपल्या केबिनमध्ये निघून गेला. शुभम केबिनमध्ये जाताच साक्षी आणि शुभ्रा रुहीजवळ आल्या.
काय झालं रुही, सर एवढे रागात का आहेत? साक्षी रुहीजवळ येऊन काळजीने म्हणाली. हो ना वहिनी, आज तर तुम्ही दोघे प्रेझेंटेशन द्यायला गेले होते ना, आणि तो प्रेझेंटेशन चांगलंच बनवलं होतं, मी बघितलं होतं ना. मग असं काय झालं की दादा इतका रागात आहे? शुभ्रा काळजीने रुहीला विचारत होती. त्या दोघींचं बोलणं ऐकून रुही खूप रडायला लागली. नको ना रडू रुही, प्लीज सांग ना आम्हाला काय झालं ते, साक्षी रुहीला शांत करत म्हणाली. त्यांना बोलताना बघून शुभम पुन्हा केबिन बाहेर आला. तुम्हाला दोघींना काही कामं नाहीत का? जर तुम्हाला दोघींना काही कामं नसतील तर ऑफिसचे दरवाजे तुमच्यासाठी उघडे आहेत. काम नसतील तर तुम्ही दोघी पण जाऊ शकता. इथं उगाचच दुसऱ्यांचा टाइमपास करू नका, शुभम ओरडतच शुभ्रा आणि साक्षीला म्हणाला. आणि तुमच्याकडे फक्त एकच तास आहे. एक तासाच्या आत काम झालं पाहिजे. 10 मिनिट तर असेच घालवले आहेत तुम्ही. आता फक्त 50 मिनिटं आहेत. 50 मिनिटात झालं नाही तर पुन्हा तेच काम करायला लागेल. बोलून शुभम केबिनमध्ये निघून गेला. शुभ्रा आणि साक्षी आपल्या डेस्कवर येऊन बसल्या. काय समजतो दादा स्वतःला? असं कोण वागतं का आपल्याच बायकोसोबत? मला खूप राग येत आहे आता दादाचा, शुभ्रा रागातच बडबड करत होती. पण शुभ्रा, काय झालं असेल गं रुहीकडे? बघितलं का तू किती रडत होती ती? मला याचं वाईट वाटत आहे की आपण तिच्यासाठी काहीच करू शकत नाही. दरवेळी मला प्रॉब्लेम असतील तर रुही माझी मदत करायची, पण आता तिला गरज आहे तर मला तिच्यासाठी काहीच करता येत नाही, साक्षी म्हणाली. बोलतानाही साक्षीच्या डोळ्यात पाणी येत होतं. असं कसं आपण काहीच करू शकत नाही? आपण नक्कीच वहिनीची मदत करू शकतो, पण आधी आपल्याला कळू तर दे की नक्की काय झालं आहे. पण मला विश्वास आहे जे काही झालं असेल त्यात वहिनीची काही चूक नसेल, शुभ्रा विचार करतच म्हणाली. तर इकडे बाथरूममध्ये येऊन रुही खूप रडायला लागली. मी काहीच केलं नाही आहे.
असं कसं काय झालं? मला काहीच कळत नाही. ते प्रेझेंटेशन तर मीच बनवलं होतं. मी ते शुभ्रा, साक्षी आणि शुभम सोडून कोणालाच दाखवलं सुद्धा नव्हतं. आणि या दोघी पण असं काही करणार नाही. मला विश्वास आहे त्यांच्यावर. आणि राहिले शुभम, तर ते स्वतःच का आपल्यासोबत असं काही करतील? मला त्यांनी दिलेल्या या शिक्षेचा काहीच वाटत नाही. माझ्याच ऑफिसची बाथरूम साफ करायला काय लाज? पण माझ्यावर जो आरोप आला तोच माझ्यासाठी लाजिरवाणा आहे. इथे प्रश्न आहे तो माझ्या खरेपणाचा, माझ्या स्वाभिमानाचा. मी निर्दोष आहे हे मला सिद्ध करावंच लागणार. माझ्यावर इतकाही विश्वास नाही का त्यांना की मी असं काही करेल की नाही त्याचा? यामागे कोण आहे हे मी लवकरच शोधणार. हे प्रेझेंटेशन लीक कसं झालं? यामागे नक्की कोण आहे हे मला शोधून स्वतःला सिद्ध करावंच लागणार. तोंडावर पाणी मारून रुही बाथरूम साफ करायला घेणारच तर तिने बघितलं की सगळं साफच होतं. रुहीने सगळीकडे फिरून नीट बघायला लागली तर तिला तिथे काम करणाऱ्या मावशी दिसल्या. मावशी, तुम्ही इथे? शुभम सरांनी बघितलं तर तुम्हाला कामावरून काढतील ते, रुही मावशींना बघत काळजीने म्हणाली. नाही कळणार त्यांना. जेव्हा सर ओरडत होते तेव्हाच मी बाथरूम साफ करायला आतमध्ये आले होते. सर तुम्हाला ओरडताना मी ऐकलं होतं, म्हणूनच मी इथून बाहेर आले नाही. इथं बाथरूमच्या आत तर कोणताही कॅमेरा नाही, त्यामुळे बाथरूममध्ये कोण आहे की नाही हे सरांना कळणार नाही. मावशींचं बोलणं ऐकून रुहीला खूपच भरून आलं. रडू नका रुहीताई, आज काय झालं असेल हे मला माहिती नाही हो, पण मला विश्वास आहे तुमची यात काहीच चूक नसेल, मावशी प्रेमाने रुहीला म्हणाल्या. मावशींचं बोलणं ऐकून रुही त्यांच्या गळ्यात पडूनच रडायला लागली. Thanks मावशी, तुम्ही तरी विश्वास ठेवला माझ्यावर. मला असं वाटलं होतं की कोणीच माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, पण तुमचं ऐकून मला थोडंफार बरं वाटत आहे आता की कोणीतरी आहे जे माझ्यावर विश्वास ठेवेल.
रुही मावशींना म्हणाली. जावा ताई आता, एक तास होतच आलाय, मावशी रुहीला म्हणाल्या. रुही तोंडावर पाणी मारून शुभमच्या केबिनमध्ये जायला निघाली. पण आता तिच्या चेहऱ्यावर थोडातरी विश्वास होता, जिद्द होती स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठीचा. तर इकडे केबिनमध्ये शुभम स्वतःच्या विचारातच मग्न होता. कुठेतरी त्याला वाटतच होतं की रुहीने असं काही केलं नसणार. पण रोहन जहागीरदारने घेतलेलं रुहीचं नाव रोहन आणि रुही आधीच एकमेकांना ओळखत असल्याची निशाणी आहे हे शुभमला कळत होतं. त्यामुळेच रुहीने रोहनला आपलं प्रेझेंटेशन दिलं आहे. हीच गोष्ट विश्वास ठेवण्यासाठी शुभमला पुरेशी होती. शुभमचा राग आणि रुहीची जिद्द की तो तिसरा व्यक्ती ज्याने प्रेझेंटेशन रोहनला दिलं होतं, कोण जिंकणार ते कळेलच लवकरच पुढच्या भागामध्ये. क्रमशः स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.